एका हातामध्ये पकोडा, एका हातामध्ये वडापाव, पाठीमागे ट्रेन आणि आपला जीवनाचा आनंद. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत स्टेशन ठाकूरवाडीला आणि हा संपूर्ण स्टेशन ठाकूरवाडीचा परिसर दिसतोय आणि हा माझा मित्र सौरभ इथे आपल्यासोबत आहे. अचानक प्लॅनिंग झाला, म्हटलं काय करायचं, चला निवांत असं वाटावं म्हणून बोललो चला स्टेशन ठाकूरवाडीला जाण्याचा प्लॅनिंग केला आम्ही. तर इथून पुढे आपण अशा मठामध्ये जाणार आहोत ज्या मठामधली आख्यायिका खूप मोठी आहे. तर येताना काय व्हिडिओ बनवलेली नाही मी, कसं यायचं काय यायचं, पण जाताना दाखवल तुम्हाला. तर अशा प्रकारे आपण आता स्टेशन ठाकूरवाडीला आलेलो आहोत. हे स्टेशन ठाकूरवाडी इथे आणि इथे थोडासा नाश्ता वगैरे आता आम्ही करतोय. जमलंच तर नागनाथला जाऊ, 99% तर नाही. आणि इथून दिसतोय तो राजमाची. मागे बोललो होतो मी की राजमाचीला आपल्याला जायचं आहे, परंतु आपल्याला राजमाचीला जाता आलेलं नाही आहे. पण योगीला आपल्याला जायचा कधीतरी, पण बघू चला आता आपण. आणि इथून पुढे ते मंकी हिल का काय बोलतात ते पण आहे पुढे. आता आपण मस्तपैकी एक वडापाव आणलेला आहे, <clears throat> वडापाव आणलेला आहेत, पकोडे आणलेले आहेत, खाजे आणलेले आहेत. तर बघू आता आपण हे खाल्ल्यानंतर भेटूया, चला. तर आता आपण खातोय कर्जतचा फेमस वडापाव आणि ही मस्तपैकी त्या वडापावाला एक समुद्राचा झटका आणि जंगलातला चटका दिलेला आहे, म्हणजे त्या अन्सारच्या त्यांच्या भाषेमध्ये. तर जंगलातला चटका म्हणजे आता आम्ही जंगलामध्ये बसलो म्हणून जंगलातला चटका, बाकी काय विषय नाही आहे. तर हा जो रेल्वे ट्रॅक दिसतोय तो मुंबई पुणे रेल्वे ट्रॅक आहे. इथून वंदे भारत सकट, जनशताब्दी सकट सगळे एक्सप्रेस धावत आहेत. तर ॲक्च्युली विषय असा होता की निवांत कधीतरी भटका रे जीवनामध्ये. काय आहे, आजचा दिवस उद्या नसणार आहे ना उद्याचा आज नसणार आहे. कधीतरी माणसाने निवांत फिरावं, मनात येईल तिथे जावं. तुम्हाला असं वाटत असेल का आतिश नुसता भटकतोय का काय करतोय का काय नाही, तर जीवनामध्ये फिरल्याशिवाय काय नाही. तुम्ही जीवनामध्ये जेवढं फिराल ना तेवढं तुम्हाला आनंद भेटणार आहे. आता हा जो रेल्वे ट्रॅक, असं इच्छा झाली मनामध्ये का यायचं बसायला का काय करायचं, काही प्लॅनिंग नव्हता, काही नव्हता, अचानक प्लॅनिंग झालेलं आहे. आणि तो राजमाचीला पण आपण नेक्स्ट टाइम जाणार आहोत. पण विषय असा झाला की माणसाने नेहमी भटकत राहावं. जरी टेन्शन आलं असेल, काय आलं असेल, इथून पुढे नाथबाबांची गुफा आहे, त्या नाथबाबांना जावं. तिथून पुढे चोचेच्या वाडीला एक छोटासा मठ आहे, तिथे जा. पण माणूस फिरत राहा. जोपर्यंत तुम्ही फिरत नाही, काय करत नाही, तोपर्यंत जीवनाचा अर्थ तुम्हाला कळणार नाही आहे. माणसाचं जीवन हे फक्त पैसे कमवण्यासाठी नाही आहे, फिरण्यासाठीच आहे. आयुष्यभर फिरा बिनधास्त, दुनियादारी नावं ठेवेल ठेवू दे, पण आपण फिरल्याशिवाय गप्प बसायचं नाही. आता आपण बघूया मस्तपैकी वडापाव सकट खाजे बिजे काय पकोडे बिकोडे असतील ते खाऊया. एक असं का बोलतोय मी, कारण हा निसर्गाचा आनंद घ्यावा कधीतरी माणसाने.
काय वाघ आहे का? अच्छा हो, वाघ आहे, वाघ आहे, पला. काय नाही, काय नाही, वाघ बी काय नाही. बसलं, एका हातामध्ये पकोडा, एका हातामध्ये वडापाव, पाठीमागे ट्रेन आणि आपला जीवनाचा आनंद. वाट पाहता पाहिजे आपला. का? काही काहींच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय तर काही टेन्शन मध्ये चाललेले दिसत आहेत. चला, त्याचा किती चालू आहे. कसं आहे, काही काहींच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, काही नर्वस दिसत आहेत, काही फुल टेन्शन मध्ये दिसत आहेत. हे जीवनामध्ये असं ह्या गोष्टी घडतच असणार आहेत, परिवर्तन घडत राहणार आहे. परंतु तुम्ही जर का फिरला नाहीत ना, तर जीवनामध्ये काहीच बघितलं नाही असं मला तरी वाटतंय. आणि पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडतोय तिथे, पाऊस चालू झालेला दिसतोय. त्याच्यामुळे आम्ही आता पकोडा सुद्धा छान झालेला, वडापाव सुद्धा छान आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही एवढं संपवणार आहेत आणि आमच्या पुढच्या प्रवासाला इकडे किंवा इकडे किंवा तिकडे पण जाणार आहोत एवढं नक्की. अशा प्रकारे आम्ही स्टेशन ठाकूरवाडीला आलो होतो. म्हणजे अशा प्रकारे नाही, गाडी घेऊनच आलो होतो. मस्तपैकी आम्ही पकोडे वगैरे खाल्ले, वडापाव खाल्ला आणि आता आपला पुढचा प्रवास चालू होईल. म्हणजे आता आपण जाणार आहोत ते चोचेच्या वाडीच्या मठामध्ये. आतमध्ये अलाउड असेल व्हिडिओ करायला तर आतमधली दाखवतो, बाहेर अलाउड असेल तर बाहेरमधली दाखवतो. तुम्हाला जी बघायची असेल ती बघा, पण जीवनाचा आनंद घ्या. जीवनामध्ये नर्वस बसू नका, घरामध्ये तर निव्वळ बसू नका एकट्यासारखं. घरामधून निघा, एकटा असेल तरी पण चालेल, कारण जो एकटा निघतो ना घरामधून, जो एकटा प्रवासाला निघतो त्याचा प्रवास लांबपर्यंत असतो. झुंड में चूहे आते या क्या बोलते उसको, भेड़िए आते हैं, लेकिन शेर अकेला निकलता है. हम नहीं शेर. जीवनामध्ये आनंद घेत चला. एकच गोष्ट मी 100 वेळा बोललो असेल तर जीवनाचा आनंद घेत चला, कारण माणसाचं जीवन परत नाही ना बाबा.
माणसाचं जीवन आहे ना, परत नाहीये. ह्या आठवणी पुन्हा नाही आहेत, हा टाइम पुन्हा नाहीये. गेल्यानंतर एक सेकंद पण परत माणूस आणू शकत नाही ना. तुम्ही विचार करा, आपला एक सेकंद तरी आपण रिटर्न आणू शकतो का? नाही आणू शकत. हा टाइम नाही आपण परत आणू शकत, ही वेळ आपण नाही परत आणू शकत. कारण जीवन माणसाचं खूप अमूल्य आहे. तुम्हाला असं वाटेल तुम्ही दारू पिता, सिगरेट पिता, गुटखे पिता, विमल्या खाता, तुम्ही जीवनाचा ऱ्हास करत आहेत. तुम्हाला आत्ता पण ह्या काय बोलतायत, ह्या ट्रॅकच्या वरती आणि ह्या लाईनच्या हाय टेन्शन लाईनच्या खाली सांगतोय का, तुम्ही ह्या विमल आणि विमल्या विमल्या खाऊन डोक्याचं टेन्शन वाढू नका. <laughs> चालेल चालेल, ठीक आहे. चला आता आपण निघतोय ते खालच्या दिशेने.